नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहे सर्वजण? आशा करते की सर्वजण मस्त मजेतच असत. तर चला, माझ्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि सर्व माऊली भक्तांना पण आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला यूट्यूब फ्रेंड्स, यूट्यूब फॅमिली, तर आज आमच्या इथे म्हणजे नऊ दहा घरांची वस्ती, तर तेवढ्यांसाठीचा फराळ माझ्याकडे आहे. तर चला बघूयात आता फराळ बनवायला घ्यायचे, पण त्याआधी बाकीचा आवरण्याआधी अजून आम्ही चहा वगैरे नाही घेतलेला, तर चहा वगैरे घेऊनच आपण कामाला सुरुवात करणार आहोत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आता ठेवूया चहा. तर आम्ही कारण कसं आहे, चहा झाल्याशिवाय तर बाकी काही कामं सुधरत नाही. तर चला आता ठेवते चहा आणि चहा झाल्यानंतरच बाकी कामं आवरणार आहे. तर चला चहा उकळतोय तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते. यामध्ये मी टाकले शाबू तांदूळ भिजत आणि यामध्ये आहे बाजर, बाकीचं शेंगदाणे, मीठ, तेल वगैरे, मिरची, बटाटे. तर चला बघूयात डिश वगैरे सगळंच नाही का. तर चला चहा उकळतोय तोपर्यंत तुम्ही बघून घ्या. आणि आणि लिंब पण आणले, तर ते लिंब काही म्हणजे नाही का, जाऊ दे, ज्याला आवडते ते खाते. तर चला फायनली आता आपला चहा उकळला असेल तोपर्यंत बघा मी तुम्हाला शेपू तांदूळ सोडून दाखवते. म्हणजे मी वरून झाकण न ठेवता मी बांधून ठेवले होते स्कार्फने. तर बघू शकता किती मस्त असे मोकळे मोकळे झालेत. तर चला या सर्वांनी चहा घ्यायला. तर आता आम्ही घेत आहोत चहा. आणि आमच्या पिल्लूला सकाळी सकाळी पहिला चहा पाहिजे असतो, त्यामुळे चहा चहा करावाच लागतो. तर बघा आम्ही काळा चहाच घेतो. तर बघा आता आमचं पिल्लू चहा खारी खाणार, तोपर्यंत मी बटाट्याची साल्ट काढायला घेते. तर बघा मस्त घोळून असे घेणार आहे, कारण आम्ही खिचडीमध्ये कधीच उकडून बटाटा टाकत नाही, हे कच्चा बटाटाच घोळून घ्यायचा आणि मस्त बारीक करून आणि मग तो तेलामध्ये मस्त वाफवून घ्यायचा आणि मग त्याने खिचडी एकदम छान लागते आणि आम्हाला तशीच खिचडी आवडते. <clears throat> तर चला आता मी घेतले बटाटे ची साल्ट काढायला घेतलेत. तर चला फायनल बटाटे झाले, आता ते आपण धुवून घेऊयात. तर चला इथले शेजारचे बरेच जण मदतीला पण आले, असं काही नाही की मी एकटीच म्हणजे आत पहिले बटाटे वगैरे केले ना, आता सगळेच आलेत मदतीला नाही का. तर चला सगळे मिळून करूयात आणि खाऊयात मस्तपैकी. आणि आजकाल तसं पण कुठं पाहायला भेटतंय असं एकत्र येणं. आजकाल काय म्हणतात, मुलगा बापात राहत नाही तेव्हा लोक बाकीच्यांचं कसं सांगू शकतो नाही का, पण आमच्या इथं तसं काही नाही आहे. तर खूप छान पद्धतीने कोणताही कार्यक्रम हा पार पाडला जातो.
तर बघू शकता इथे मस्त बटाटे वगैरे आणि आता मी मिरच्या बारीक करून घेते. आहे ना तिथं पण म्हणजे पोरांचा आवाज येत होता. आणि आता आपण आमचं पिल्लू काही शांत बसत नाही, त्यामुळे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या पिल्लाचा आवाज हा असतोच. तर चला इथे मी मिरच्या बारीक करायला घेतल्या आणि बटाटे वगैरे बघू शकता तुम्ही छान असं करून घेतले ते. आणि चला म्हटलं नाही का कधीतरी सगळे एकत्र येतात, खूप भारी वाटतं सगळ्यांना एकत्र बघून नाही का. तसं पण आजकाल कोणी कोणाच्या म्हणजे घरात एकत्र राहत नाही. तर तर हे माझ्या पाट्या आहेत त्या आमच्या म्हणजे आजी लागतात, म्हणजे माझ्या मिस्टरच्या आजी लागतात, पण आमच्या शेजारी असतात. तर मग प्रत्येक गोष्टीत असते त्यांची हेल्प नाही का. आणि शेजारी असलेली ती त्यांची नाते आणि आमची लागते नंदबाई. तर चला आता मी बाकीचं मिरच्या वगैरे बटाटा शेंगदाणे ते सगळं काही करून दिलं. आणि आता फायनली मी जे भांडे पाडले होते ते म्हटलं चला आता रिकाम्या वेळेत ते घासून काढावं. तर चला मी घेतले भांडे घासायला. तर मग बघा आता तुम्हाला मी दाखवते माझं पिल्लू आहे ना कसं खेळतंय ते तुम्हाला दाखवते बरं का. कारण ते ना आज एवढी जणं बघून आहे ना ते खाली खेळायलाच तयार नाही. तर बघा आता तुम्हाला दाखवते मी एवढं भांडे घासून झाल्यानंतर कोणी हात लावला तरी रडायला सुरुवात करते. त्यामुळे मग नाही का तिला कसं जवळच लागतंय, मम्मी पप्पा कोणतरी एक जण जवळच पाहिजे असे. आणि काम बी करू देत नाही. एकतर मी काम करत असले तर त्यांनी घ्यायची म्हणजे पप्पांनी घ्यायची, आणि पप्पा काम करत असले तर मी घ्यायची. काही आमचा पिल्लू आहे ना लई बेकार पोरगी. जायचे आहे का आईची तर आली, शांत बस. तर चला बघूया तुम्ही बघा कसं खेळतंय, किचनवरती खेळतंय. आणि ते काही खेळ नाही, पोपटाचं पिल्लू मस्तपैकी खेळते. बघा आता अजून आंघोळ नाही काय नाही आणि इतक्या लवकर नाही का. आणि त्याच्यात कसं सगळ्यांची गर्दी झाली. आता मी माझ म्हणजे त्यांना आंघोळी निवांत घालणार आहे. तर चला बघा माझं पिल्लू कसं बसलंय. आणि खाली पण म्हणजे फरशीवरती किचनमध्ये सारा पसारा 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 झालाय. तर चला ए शांत बस, तो सगळा मी नंतर आवरणार आहे. तर इकडे बघा आमचं मोठं पिल्लू कसं मोबाईल घेऊन बसलंय मस्तपैकी. बघा समोर टी व्ही चालू तरी हातात मोबाईल, किती ना बेकार अवस्था, काय करावं ऐकत नाही तर नाही का आता. आणि चला आम्ही कसं घरात चूल नाही आणि गॅसवरती एवढे मोठे होणार नाही नाही का, बनवता येणार नाही, त्यासाठी आम्ही बाहेर चूल केली छोटीशी. चला इथे बघूयात आम्ही पहिल्यांदा फर्स्ट स्टार्टिंग म्हणजे फक्त बटाटेच नाही का वाफवून घेणार आहोत. सगळे बटाटे नंतर खिचडी टाकून मस्तपैकी बनवणार आहोत. तर सगळे बटाटे टाकलेले आहेत. पुढचा व्हिडिओ.